भगवंत ज्याला आपला म्हणतात त्याच्या जीवनाचे सार्थक झाले म्हणून समजा. त्याची जीवन नौका परतीराला गेलीच म्हणून समजा. नेहमीच्या व्यवहारात कुणी कुणाला म्हणत नसतो की तू माझा आहेस. माणूस मंदिरात जाऊन देवास म्हणतो, देवा मी तुझा आहे. आणि तोच परत घरी आला की पत्नीला म्हणतो, मी तुझाच आहे बरं. मंदिरात जो देवाचा होतो तो घरी आल्यावर पत्नीचा होतो. म्हणूनच भगवंत प्रसन्न होत नाही आणि कुणालाही तू माझा असे म्हणत नाही. मंदिरात जो देवाचा असतो तो बाहेर आल्यावर विसरून जातो की मी खरा कुणाचा आहे. बरेच लोक देवाला म्हणतात आम्ही आपले आहोत, पण असे कुणीच म्हणत नाही की मी फक्त आपलाच आहे, अन्य कुणाचाही नाही. जगात जोपर्यंत माणूस दुसऱ्या कुणाचा असतो तोपर्यंत तो भगवंताचा होऊ शकत नाही. भगवंत ज्याला आपला मानतात तो मायेच्या बंधनातून सुटलाच म्हणून समजा. देवाची रोज प्रार्थना करा की देवा तू एक वेळ म्हण की तू माझा आहेस. जेव्हा भगवंत म्हणेल की तू माझा आहेस तेव्हाच खरा ब्रह्मसंबंध जडेल. तुळशीदास म्हणतात, माझ्यासारख्या कामी माणसाला आपला म्हणण्यात रामाला लाज वाटत असेल तर राजाधिराज रामाच्या अंगणात पडलेला मी एक कुत्रा आहे. श्रीरामा, मला आपल्या अंगणात पडलेला राहू दे, मला आपला म्हणा. मी आपली पट्टी गळ्यात बांधली आहे, मी पापी आहे पण आपला आहे. मी कुत्रा आहे पण रामाचा आहे. देवाने मला आपले म्हटले आहे. देवाने जर तुम्हाला आपले म्हटले तर मग देवाला आवडतील तीच कामे करा. भोगात तृप्ती माना पण भक्तीत तृप्ती मानू नका. भक्तीत तृप्ती मांडली तर माणूस परमार्थात प्रगत होऊ शकणार नाही. भक्ती अशी करा की देवाला तुमची आठवण आली पाहिजे. तुमच्या आठवणीने प्रभू बेचैन झाले पाहिजे. जय जय राम कृष्ण हरी.